नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी अपडेट आहे. रेशन धान्याऐवजी आता पैसे मिळणार आहेत. तर हे पैसे किती मिळणार आहेत, प्रत्येक महिन्याला किती मिळणार आहेत, त्यासाठी काय करावं लागणार आहे, कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हा फॉर्म कोणाकडे सादर करायचा आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातर्फे दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. या जी आरमध्ये महत्त्वा महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते पाहूया. तर इथे पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल यानी केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रतिलाभार्थी एकशे पन्नास रुपये इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतरणाची याने डी बी टी योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या Cash Transfer of Food Subsidy Rules दोन हजार मधील तरतुदीनुसार प्रतिमहा प्रतिलाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम पुढील दशकाच्या पूर्णांकात थेट हस्तांतरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल यानी केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण डी बी टी योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या रकमेमध्ये वाढ करून सुधारित वाढीव रोख रक्कम आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देणे आवश्यक आहे.
त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल याने केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देण्यात येत असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा महत्त्वाचा पॉइंट आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल याने केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी. तर प्रत्येक लाभार्थ्याला एकशे पन्नास ऐवजी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर प्रत्येक लाभार्थ्याला एकशे सत्तर रुपये असे तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत ते पहा आणि त्यानुसार कॅल्क्युलेशन करा. तर अशा प्रकारे ही जे काही रक्कम आहे ती वाढवण्यात आली आहे. जर तुम्हाला हे पैसे भेटत नसतील तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर दोन हजार तेवीस मध्येच याचा जो जी आर आहे तो प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्यामध्ये एक फॉर्म होता, फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा होता. तो फॉर्म आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि तो फॉर्म जिथे तहसील ऑफिस असेल किंवा रेशनचं दुकान असेल, जिथे फॉर्म घेतात तिथे फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म मी इथे दाखवतो, अशा पद्धतीने आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला जो जी आर काढण्यात आला होता, तर इथे मंजुरी देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत हा जो फॉर्म आहे या जी आरचा पाचवा पेज आहे, तर हा पाचवा पेज तुम्हाला प्रिंट करायचा आहे. प्रिंट करून हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. यामध्ये कुटुंब प्रमुखाचे नाव व पत्ता भरायचा आहे, तुमच्या शिधापत्रिकेचा क्रमांक टाकायचा आहे, आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे, त्यानंतर बँकेचे नाव, शाखा, बँक अकाउंट नंबर, खात्याचा प्रकार आणि वैयक्तिक माहिती द्यायची आहे. सोबत शिधापत्रिकेच्या पहिल्या व शेवटच्या पानाची झेरॉक्स जोडायची आहे आणि बँक पासबुकच्या पानाची झेरॉक्स जोडायची आहे आणि इथे स्थळ दिनांक भरून जो कुटुंब प्रमुख आहे त्यांची सही करायची आहे आणि हा फॉर्म जमा करायचा आहे. ज्यांना ज्यांना याचा लाभ मिळत नाही त्यांनी हा फॉर्म भरून द्यायचा आहे, ज्यांना याचा लाभ मिळतो त्यांना भरायची गरज नाही. तर हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.